2000 किलो देवीचं शेंदूर काढला. 15 दिवस झाले पुन्हा गाडगीळ यांनी केलेला आहे.
हा हे.
हो, यालाही पाहिजे पेढा पण.
की तुम्ही जे डोंगर चढतात, पायऱ्या चढतात, तुमचं हृदय बळकट होते. व्हिडिओ कॉल करतो, देवी दाखवतो मी तुम्हाला.
पूर्ण चांदीचा केलेला आहे आणि शृंगी देवी ट्रस्ट लिहिले सप्त डोका. हा, असं ते बघ, ते पॅकिंग केलेलं आहे ना, त्यातनं ओढतोय बघ. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल, हा आपला शंभू.
मी बोली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही आलेलो आहोत नाशिकला आणि आता आम्ही सगळेजण तयार झालेलो आहे. थोड्याच वेळात आम्हाला जायचं आहे वणीला, देवीसटला जायचं आहे. शंभूचे जाऊ ठेवायचे होते म्हणून आम्ही आलो होतो. जाऊ काढल्यावरही शंभूला काही जास्त आलेले नाही आहे. शंभू इकडे पहा. ए बाबी,
अरे मध्ये कट केले का एकदा? असं कसं काय म्हणते? मध्ये एकदा कट केले.
हा एकदा कट केले, पण ते 2 महिन्यात आमचे एवढेच वाढतात, जास्त काही वाढच नाही आमच्या केसांना. म्हणे वरती बघ,
मनाला माझा ड्रेस नवीन दिसतो तो बघ.
हसून दे म्हणे, हसून दे. हो, इकडे काय काय आहे तुला दाखवे. हसून दे बरं पटकन. <laughs> चला म्हणा आमच्या बाबा बूर सांग बूर चला.
बू बू. फुलं लावले.
नवीन नवीन कानातले घेतले होते ना, ते कानातले घातलेले आहे.
अगं माझे फुलं दाखव ना ग.
हो, एक मिनटं. सो मला असे छोटे छोटे आवडतात, सारखे सारखे काढायचे नाही आणि घालायचे नाही. बोल.
माझे फुलं बघा माझे.
आणि मी एकाच लावलंय असं मागे कुठेतरी आहे.
दिसतंय दिसतंय.
मी पण लावलंय फुल.
हा चल चल, आमची शंभू कंटाळून जाते लगेच.
सो चला, आम्ही सगळेजण तयार झालेलो आहे आणि लवकरच निघतोय. बाय बाय करा. नांदुरीपर्यंत आम्ही आमच्या गाडीने आलोय आणि आता इथून पुढे आम्ही चाललेलो आहे बसने. म्हणजे आता पुढे घाट वगैरे आहे. मनू, ए म्हण्या काय लालू गाणं चाललंय, लालू. आणि हे मागे आई पप्पा आणि हे सगळेजण इकडे असे बसलेले आहे. सो चला, आता बसमध्ये तर बसलोय, पण बसचं तिकीट किती असेल?
30 रुपये पर पर्सन.
नाही ग, 20 रुपये पर पर्सन आहे. पण हा 20 रुपये आहे, म्हणजे दादाचं आणि पप्पांचं दोघांचं 20-20 लागलं. आणि आम्ही तिघी बायका हाफ तिकीट. <laughs> लक्षातच आलं नाही. मी काय म्हटलं आई पप्पाला, तुमचं कमी लागलं असेल म्हटलं, आमच्या तिघांचं बरोबर आहे, तुमचं कमी लागलं असेल. ते म्हणे नाही नाही, तुम्ही बायका हाफ तिकीट आहे म्हणे. लवकर तरी फायदा घेतला आम्ही पण.
अगं ती पर्स घेऊ नको म्हणे.
शंभू चला.
झालं का काम? ओके. शंभू कुठे गेला? शंभू आले, शंभू राजे, चला शंभू राजे, चला चला चला, सगळे उठलो आम्ही. इथे गेलो होतो, दीक्षित गुरुजी आहे त्यांच्या घरी, म्हणजे पप्पांचे पप्पा असल्यापासून यांच्याकडेच, म्हणजे कुलोपाध्याय म्हणतात त्यांच्याचकडे. आमच्या इथे वणीला आलं की त्यांच्याच इथे अभिषेक, नैवेद्य, कुलाचार वगैरे सगळं आम्ही इथेच करून घेतो. आणि मग नैवेद्याचं एक ताट ते आपल्याला जेवायला नेहमी देत असतात. सो मी आता लग्नानंतर दुसऱ्यांदाच आली आहे. माझं लग्न झालं तसं त्यानंतर मी एकदा आली होती डिसेंबर महिन्यात, आणि त्यानंतर आता डायरेक्ट आम्ही शंभूला घेऊन आलो आहे. शंभू इकडे बघ. हां, शंभूचं सगळं चाललंय, आबू पाळणं आहे बघा. शंभूला इतकं वेड आहे आबूंचं, सारखं आबू आबू करत. आता आम्ही जातोय, आधी पहिल्या पायरीचं दर्शन घ्यायचंय आणि त्यानंतर रोपवेचं दर्शन घेत असतो. आणि आवलीचं तक्त घ्यायसाठी चालली आहे की तिची इच्छा होती मी पायी पायी म्हणजे पूर्ण पायऱ्या चढते आणि नमस्कार करायला येते. आणि आमचं म्हणणं आहे नको चढू, थकून जाशील, आणि त्यापेक्षा आपण इथे पहिल्या पायरीचं दर्शन घेतो तसं घेऊन घेऊ आणि रोपवेने जाऊया. हे बा, म्हणून आईशी डोकं लावणं चाललंय. हो, काही नवस वगैरे असेल तर शृंगी देवी ट्रस्ट लिहिले, सप्तशृंगी गड, कळवण, जिल्हा नाशिक. चला करा नमस्कार करा. आजोबा शंभूला घेऊन नमस्कार करून घ्या. डोकं हा असं आणि चढा वर. माता की जय. चला हा चढा पायऱ्या चढा असं. हा करा. आहे देवीच्या ठिकाणी ओटीचे बांगड्या, खेळणे वगैरे, प्रसाद. गड पाहिलेत का कसे मस्त आहे, मोठे मोठे. हे बा
सप्तशृंगी माता
माता की जय. हे बघ, हा हा हा, या ज्या दिसत आहेत ना या पायऱ्या आहेत, या पायऱ्याने सुद्धा आपल्याला जाता येतं, पण आम्ही जाणार आहे रोपवेने. रोपवेच्या ठिकाणी आलेलो आहे आणि सगळे देवी देवता वरच का बसलेले आहे याविषयीची माहिती तुम्हाला आमचे पप्पा देणार आहे की आधी तिकीट काढायचं आहे आणि मग रोपवेने आपल्याला जायचं आहे वर. हां फिरा, तिकीट काढून झाले आणि आम्ही सगळेजण चाललोय. शंभू कुठे चाललोय? रोपवे. बघ कशी लिफ्ट आहे. चला रोपवेच्या ठिकाणी आलोय. शंभू आमच्या पहिल्यांदा बसणार आहे, मजा मजा येणार आहे. त्याला वाटतं काय आणि कुठे आहे मी. आणि इथे जे आहे रोपवेच्या ठिकाणी इथे सगळं उपलब्ध आहे.
तुम्ही साडी आणली नसेल, ओटी आणली नसेल, प्रसाद आणला नसेल, कुंकू घ्यायचं आहे, सगळं सगळं मिळतं. आजकाल सगळीकडे सगळ्यात छान छान सुविधा झालेल्या आहे. फक्त हा गड आहे ना चढायला जरा घाट वगैरे डेंजर आहे. आपला माहूरचा, आमचा नेहमीचा माहूरचा रस्ता, माझी माहेरची देवी माहूरची आहे, तिथे काहीच नाही. पायऱ्या पण इतक्या छान आहे की सहज चढू शकता तुम्ही. आणि फक्त एवढं आहे की तो एरिया मराठवाडा अजून तेवढा विकसित नाही आहे. रोपवेच्या ठिकाणी असे तिकीट्स दिले होते सगळ्यांना एक एक आणि स्कॅन करायचे होते. हां घे, हां घ्या. आजोबा घेते. आणि शंभूला ना झोप येते बरं आता. शंभूला सगळं नवीन नवीन दिसतंय, मजा मजा वाटते. मी कुठे चाललोय? रोपवेच्या ठिकाणी आलेलो आहे आणि आता इथून त्याचा एक एक याच्यात आपल्याला बसायचं आहे. फ्युनिक्युलर रोपवेज असं म्हणतात रोपवेला, फ्युनिक्युलर. चला शंभू, मजा येते पण. चला बसा. अभि कुठे आली तू? ये माझ लाईटचे, AC आहे, सगळ्या सुविधा आहे, छान आहे.
सप्तशृंगी माता
जय. बघा चाललो आपण वर, चालू झालंय. शंभू चला आलो. जय जय जय. हो ग बाई, हो ग. किती फास्ट आलो, इतक्या फास्ट आलो, 5 मिनिटं पण नाही लागले असणार. लवकर आलो आणि चला दार उघडलेलं आहे. 5 मिनिटंही म्हणेल मी की 5 मिनिटंही खूप झाले, एवढा वेळ नाही लागत. चला हो घेतला आजोबांनी. 5 मिनिटाच्या आत तुम्ही येऊन गेलेलो आहे सगळेजण वर. गणपती बाप्पा मोरया. देवीचं जे गाभारा म्हणतो सगळं पूर्ण चांदीचा केलेला आहे आणि देवी पण किती सुंदर आहे, नाजूक दिसते.
नेट ऑन करा, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो, देवी दाखवतो मी तुम्हाला.
देवीचं नवरात्र झालेलं आहे, सगळं झालंय. शंभूला घाई काय लागली की रांगेत चला, चला रांगेत चला, शर्ट नीट ठेव. आणि आज काही नाही, ऑड डे आहे, काहीच नाही म्हणजे, त्यामुळे तुम्हाला थेट देवीचं दर्शन घेता येईल सुंदर. अभिषेक करणं चाललंय किंवा हे करणं चाललंय. आणि जय. हे आहे मंदिर वगैरे आणि इकडून आपल्याला जायचं आहे. हे बघा, कुलस्वामिनी श्री सप्तशृंगी माता की जय.
माता की जय.
आम्ही आलोय सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी.
आणि हे जे सगळं नक्षीकाम आहे ना, हे आत्ता 15 दिवस झाले पुन्हा गाडगीळ यांनी केलेलं आहे.
हा हे
पुढे हो, पुढे हो, कुंकूला शंभूला कर पुढे, कुंकू लावायचंय. करायचं आहे अभिषेक, त्यामुळे आई पप्पा बसले, शंभू, आत्या आणि मी पण आहे.
तुला घ्यायचंच आहे. आईला वेणी नारळ दिले, मला पण वेणी नारळ दिले, मी लावून घेते. हो, यालाही पाहिजे पेढा. पण पेढा पाहिला बरोबर याला द्या. हे बघ, आ कर. हे पा, हे पा, हे पा पेला. चला चला चला, सगळ्यांना देऊन द्या प्रसाद आता थोडा थोडा.
चांदीचं सगळं
सगळं चांदीचं गाभाऱ्यातील नक्षत्र का हो म्हणा. हो, आजी आली आहे.
छान नक्षीकाम केलंय. आणि तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या सगळ्यांनी मिळून.
काय रे, काय असला आवाज आला?
ज्यांची ज्यांची कुलस्वामिनी आहे त्यांनी नक्की कमेंट करून लिहा, सप्तशृंगी माता की जय हो.
चला, आमचं दर्शन झालेलं आहे आणि छान त्यांनीच कुंकू वगैरे आम्हाला सगळं लावून दिलं आणि आम्ही सगळ्यांना व्हिडिओ कॉल देवीचं देऊन दर्शनही करून दिलंय. शंभू टाळ्या वाजव, जाऊ नको. तोही गाणं म्हणतोय. या सगळ्या आज्या मागे बसून जोगवा म्हणतात ते देवीचा.
मागचा
ओटी भरणं झालं, अभिषेक झालाय, नमस्कार करून झालाय. आमच्याकडे बराच वेळ आहे, आज काही गर्दी नसल्याने छान दर्शन झालेलं आहे आणि सगळेजण आपलं कुंकू पुसताय. गुरुजींनी लावलं ना कपाळाला, खूप मोठं झालंय. आणि बघा वरती ना सगळं असं पॅक करून घेतलंय, त्यामुळे माकडच नाहीये. नाही तर येताना अक्षरशः असं लपवून आणावी लागायची ओटीची पिशवी, माकडं कधी काय घेऊन जाईल. आई म्हणे कल्पना काकूची ओट्या घेऊन गेल्या आणि नंतर सगळं एक एक फेकत होतं. हे बघ माकड, बघ माकड. हे बघ शंभू राजांचं काय खेळणं चाललंय आणि वाट पाहतोय कोणाच्या हातातलं काही आपल्याला खाता. उतरला खाली, उतरला, बाळाला उचल. हे बाय बाय बाय, त्या पोरीच्या मागे खाली उचलून गेला ते. हे बाय बाय बघ कसा आनंद होतोय. उतरलं ते खाली, काहीतरी खायचंय त्याला. या बाईची पिशवी उघडी ठेवली आणि यातनं काही ना काही उचलून खाल्लं. एका बाईची ओटी नेली त्याने. हे बिचारे हाकलण्याचं काम कर. आधी तर इतके प्रचंड माकडं असायचे गडावर, बाप रे, आता काहीच नाही त्या मानाने. शंभू माकड बघ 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 कशी उडी मारताय. आला आला दुसरं माकड आलं बा. हे बघ ब्लाऊज पीस वाढतंय बघ. हे बघ, हे बघ, हे बघ कसं ब्लाऊज पीस वाढलं. ओटी असेल कोणाची ना, काय काय काढणं चाललंय. आणि दुसरं पण तिथे बा. हे बा, हे बघ इकडे बघ, ते बघ ते पॅकिंग केलेलं आहे ना, त्यातनं ओढतोय बघ. ब्लाऊज पीस आहे सगळे, उडून राहिलंय सगळं.
पोतं फोडून.
कुठे माकड? कुठे काकत आहे ते?
हे बघ काकटे रे बापरे.
ब्लाऊज पीस मधलं ओट्या काढताय आणि खाणं चाललंय. आई पप्पाचा फोटो राहून गेला, आता अबोली गेली आहे फोटो काढायला. व्यवस्थित हे पाहून घ्या कसं फाडणं चाललंय आणि तांदूळ खाताय आणि बाकीचं सगळं फेकून देतात ते.
झूम कर, झूम झूम कर.
ते माकड
हे बघ, हे बघ, आलं बघ.
हा नवीन आलं.
पाणी पिलं बघ तिथे ते.
मम्मा मी बघ त्यांच्यासाठी हे सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दिले, अगदी आई पप्पा मामा, त्यानंतर अंकुरचे काका काकू मामा वगैरे सगळ्यांना आम्ही फोन केले. सगळ्यांना देवीचं लाईव्ह दर्शनही घडून दिलं. आणि माकडांची मजा चालली आहे, त्यामुळे शंभू बघा.
तांदूळ खायला दिलात ना.
हे बघ, हे बघ, फळ दिसलं कुठलं तरी, हे बघ कसं नाही म्हणतो ते, खाऊ नको म्हणे माझं.
मस्त पिशवी खोडताय बघ.
हे बघ, माकडांची करामत बघण्यासाठी सगळेजण आलेले. सो चला आता सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि आता रोपवेकडून मार्गाने आपल्याला परत जायचे. पप्पा, सगळ्या देव्यावर का आहे?
हा,
देव देव्या म्हणजे माहूर घेऊन घ्या, हे घेऊन घ्या, म्हणजे आता हे सप्तशृंगीचं वणी, वैष्णोदेवी सगळं वरतीच बसलंय.
याचा शारीरिक दृष्ट्या एक असं आहे की तुम्ही जे डोंगर चढतात, पायऱ्या चढतात, तुमचं हृदय बळकट होते, रक्ताभिसरण तुमचं चांगलं होते.
ते चढलं पाहिजे. पण आता सगळेजण कसं रोपवे वगैरे केलंय ना, त्यामुळे जितकं सोपं वाटतं तेवढं सगळेजण करतात. आता आम्ही पण बघू घ्या, चढलं वगैरे नाही, पण रोपवेने लगेच वर येऊन गेलो. त्यांना काही भीती नसते.
बाळा सुद्धा पडणार नाही यामध्ये.
बाळापणी पडणार.
बाळाला धरल्याच्या आईने सोड याला. ये माझ्याकडे ये.
रोपवेने खाली येतानाचं दर्शन बघा किती सुंदर दिसतंय रोपवेने खाली येताना.
मी तुला डाल म्हणत
पायऱ्या चढायला मिळाला, आबोलीची इच्छा होती पायऱ्या चढायची.
पागल झाले अशी तू पायऱ्या चढण्यामध्ये.
नाही रे, एवढं करायचं जायचं.
बबी मजा आली का ग? चला इकडनं जायचंय.
चला इकडे.
पर एकटे असल्यामुळे चढली का नाही एवढं.
तिला वाटत होतं मी एकटी चढ, पण आपल्या बाकीच्या 4 जणांना तिचं वाटलं असतं ही आली नाही, ही आली नाही, अजून डोक्यात तेच तेच विचार आले असते.
मला तेव्हा चढायचं आता पाहिजे. चला लोक चढायला.
अगं थांब ना जरा, मला येऊ दे ना. चला उतरा, हळूहळू उतरा. चला दर्शन छान झालेलं आहे, रोपवेने खाली पण आलो. चला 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 चला. बघा रोपवेचं किती मोठं आहे.
अरे बापरे,
आली का तू खाली?
आली.
वरपर्यंत दर्शन झालेलं आहे आणि 11 वाजलेले होते. आम्हाला वाटलं समजा आरती जर असेल 11:30 पाऊन तर आपण थांबून घेऊ, पण आरती जी आहे ना ती होती 12ची. मग आम्ही म्हटलं की अगदी पूर्ण 1 तास थांबण्यापेक्षा चला आता आम्ही जातो. कुळधर्म कुलाचार आमच्याकडून इथे झालेला आहे. तो हातातच घेत नाही आणि असं असं आहे ते,
हे बघ, हे असं.
काय नाही करत ते.
त्याला हातातच घ्यायला आवडत नाही.
ते असं कस तरी वाटतं त्याला ते.
हा
हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही नाही म्हणतो. आत्या काय खेळते? 2000 किलो देवीचं शेंदूर काढला. आधीचा चेहरा देवीचा थोडा मोठा होता आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा शेंदूर वगैरे काढलं, आता चेहरा छान नाजूकसा आणि दुर्गेसारखा झालेला आहे. आणि गाभाऱ्यातलं जे सगळं चांदीचं दिसतंय ना ते आता 15 ऑक्टोबरला पुन्हा गाडगीळ यांनी नक्षीकाम केलेलं आहे. सेम अशाच प्रकारचं नक्षीकाम रेणुकेला सुद्धा झालंय. आमच्या घरून रोहन गेला होता नवरात्रात, तिथून आम्हाला प्रसाद आणि पत्र येतं आमच्या घरी. मग बघ.
तो रोड रोलर आहे ते. हे बघ किटली किटली.
कुठे चालला, कुठे चालला तू जिना चढून?
चढू नको माऊ, आले जाऊ जाऊ. हा, चल मी पण पकड.
काय गार हवा आली का?
चला चला, पप्पाला पकडा.
असं काही तसं म्हणाल तर नाशिक गार असतं, पण एवढं गार नाही.
खाली खेळायचंय मोकळं.
घेऊन जाईल नाही तर.
आत्या गेली आमची फोटो काढायला, आम्ही चाललोय खेळणं. कुळधर्म कुलाचार झाला ना, त्या ठिकाणाहून आम्हाला एक ताट दिलं जातं. 2 पुरणाच्या पोळ्या, वरण भात, कुरडई, पाप कुरडई आहे, भजे, पातळ भाजी, एक बटाट्याची भाजी आहे, त्यानंतर ही आहे भेंडीची भाजी, चटणी आणि हे गोडांबा. असं हे ताट आहे जेवायला छान. बघा इथे मॅच चालू आहे आणि मॅच प्रेमी बसलेले आहे.
51 रन
आणि
नाही. इकडे ये.
शंभो शंभो.
कोणाची कोणी
पार्टी इथं बनतीये.
पाटी पाटी.
Party party, ice cream party. हो,
सुंदर सुंदर सुंदर.
मस्त गेली ना इंडिया मॅच आज. वा रे वा, 302 रनांनी जिंकवलंय.
जिंकवलंय. सुंदर.
काय केली श्रीलंका, 50 रननी करू शकली.
श्रीलंकेला घरी पाठवा आता.
सो गाईज, थकून ताकून आम्ही वणीला गेलो होतो. वणीला जाऊन आलो, देवीचं खूप सुंदर दर्शन झालं. नवरात्र झालं होतं, त्यामुळे काही एक गर्दी नव्हती. अगदी तुम्हाला पुढे सरकार सुद्धा कोणीही म्हटलेलं नाही. आम्ही छान देवीसमोर बराच वेळ उभं राहिलो, सगळ्यांना व्हिडिओ कॉल केले, फोटो काढले, आम्ही काढले, देवीचे काढले आणि बरेचसे फोटो तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळणारच आहे. तर आणि
नांदुरीपर्यंत आम्ही आलो आणि नंतर आमची गाडी होतीच. सो नांदुरीपासून आम्ही आमच्या घरी आलो, गाडीत मस्त झोप काढून आलो आणि आजचा व्हिडिओ माझा इथे थांबवतो.
सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शंभू, आई काय म्हणते बघ.
Thank you so much for watching. आत्या थोडंसं लेट.
लेट होता पण होता.